नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनंदिन जीवन जगत असताना उतरवय झालं की म्हणजे म्हातारपणी अनेकांना आजार, दुःख किंवा इतर काही घडामोडींमुळे अनेकांचे जीवन हे अडचणीचं ठरत असतं. मात्र मेहकर शहरातील काही ज्येष्ठ नागरिक यांनी एक इव्हिनिंग वॉक म्हणून ग्रुप तयार केला आहे. या ग्रुपच्या माध्यमातून जवळपास पंधरा ज्येष्ठ नागरिक दररोज आपल्या जीवनाचा आनंद घेतात. या ग्रुपमध्ये वकील, डॉक्टर किंवा इतर व्यवसाय करणारे ज्येष्ठ नागरिक आहेत. एक्क्याऐंशी वर्षापर्यंत सुद्धा काही नागरिक आहेत. हे सर्व दररोज संध्याकाळी पाच वाजता एका जागेवर म्हणजेच महेश विद्या मंदिर जवळ जमा होतात. जवळपास नऊ ते दहा वर्षापासून हा ग्रुप तयार झालेला आहे. ग्रुप तयार होत असताना हे सर्व ज्येष्ठ नागरिक आपले सुखदुःख आणि अडचणी एकमेकांना सांगतात. एकमेकांचा वाढदिवस, कोजागिरी पौर्णिमा, धुळीवंदन असे वेगवेगळे सणसुद्धा आनंदाच्या वातावरणात साजरा करतात. तर दररोज दैनंदिन जीवनातही वेगवेगळ्या स्वरूपाचा आनंद घेतात. विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी यावेळी या ज्येष्ठ नागरिकांची भेट घेऊन म्हातारपणात जीवन जगत असताना एवढे आनंदमय वातावरण निर्माण करून जीवन कसे जगावे या संदर्भात थोडीफार माहिती घेतली.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आपण आहोत आज अ, मेहकर शहरातील अ, महेश विद्या मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये आपल्यासोबत काही वयोवृद्ध मंडळी आहे. या ठिकाणी दररोज पा- संध्याकाळच्या वेळेस त्या या ठिकाणी एकत्र होतात ते आणि एक जीवनाचा आनंद घेतात. म्हणजे बालपण, तरुणपण आणि म्हातारपण असे तीन हे असतात माणसाचे. एक म्हातारपणी जीवनाचा आनंद घेतात, एकमेकाशी गप्पा गोष्टी, सुख दुःख, कोणाचा वाढदिवस असो किंवा आनंदाचा क्षण असो किंवा दुःखाचा क्षण असो, एकमेकांशी ते वाटून घेतात. आपण बाकीच्या गोष्टी त्यांच्यासोबतच बोलूया. मंडळी नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काकाजी आपलं?
मी सत्यनारायण लोहिया.
बर बर बर. हे जे आपण इथं ग्रुप आहे तुमचा, आता ही जी मंडळी थांबलेली आहे तुम्ही इथं, हे ग्रुप वगैरे काय आहे का, नाव वगैरे काय आहे?
हो, याला आम्ही संध्याकाळी दररोज फिरायला येतो म्हणून याला इव्हिनिंग वॉक ग्रुप असं नाव दिलेलं आहे.
बर
आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्यावर ते आम्ही जे काही निरोप द्यायचे असतात ते निरोप एकमेकांना देणे, कार्यक्रमाच्या बद्दलची माहिती किंवा आणखी काही ज्ञानाच्या गोष्टी ह्या आम्ही यामध्ये चर्चा करत असतो.
बर. हम्म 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 हम्म. म्हणजे किती मंडळी आहे बरं समजा जवळपास?
याच्यामध्ये पंधरा जण आहेत, त्यातले हजर दहा बारा असतात.
बर बर बर.
दोन तीन जण कधी कोणत्या कारणाने कधी कोणत्या कारणाने गैरहजर राहू शकतात, पण तरी दहा बारा जण असतात.
हम्म हम्म हम्म. सकाळ संध्याकाळी येता का तुम्ही?
सकाळी नाही, सकाळी आम्हाला सगळ्यांना कुत्र्याची भीती वाटते, त्यामुळे आम्ही संध्याकाळी मात्र मोकळ्या मनाने येतो.
बर हम्म. बर बर.
आणि बाकी रस्त्यावर फिरत असताना जो त्रास होतो, व्हेकल्स असतात, कोणी कोणाला धक्का लागू शकतो, कदाचित आम्हालाही चक्कर आली तरी त्रास होऊ शकतो.
हो बरोबर बरोबर. हो.
तर हा त्रास होऊ नये म्हणून सुभाष लोहिया यांचं हे जे महेश विद्या मंदिर आणि ही जागा आहे डॉक्टरची, त्या जागेचा आम्ही सदुपयोग करून घेतो.
हम्म. हो.
आमच्याकरता इथे त्यांनी हे सगळे बेंचेस लावलेले आहेत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे आणि इतर कार्यक्रमात सुद्धा ते आम्हाला संपूर्ण सहकार्य करतात. अशा रीतीने एकमेकांसोबत आनंदाने राहणे याकरता आम्ही हा ग्रुप सुरू केलेला आहे.
बर. काकाजी, आता एक प्रश्न असा आहे किंवा इथे येण्याचा नेमका जर तुमचा एक उद्देश व्यायाम वगैरे तर असेलच, व्यायाम फिरणं वगैरे वयानुसार समजा माणूस तेवढं शरीर चांगलं राहते.
चालणे हा एकुलता एक व्यायाम आम्ही तसा करतो.
हम्म.
आता एक दुसरा नवीन व्यायामाचा प्रकार डॉक्टरनी इथे हा रॅम्प तयार करून दिला, त्यावरून ज्यांना इतकं लांब चालणं होत नाही पण व्यायाम मात्र पाहिजे म्हणून वर, वर चढण्याचा व्यायाम हा खालीवर चढण्याचा व्यायाम या रॅम्पवरून आम्ही सुरू केलेला आहे आणि त्याचा सुद्धा आमच्या लोकांना चांगला फायदा होत आहे.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म. खाली वर जाणं समजा. काय नाव आपलं?
राजेंद्र दीक्षित.
बर. काकाजी, काय सांगाल तुम्ही आता जे दररोज येता तुम्ही, एक विचार विनिमय म्हणा, सुख दुःख म्हणा, व्यायाम करता, एक शारीरिक व्यायाम करता, काय सांगाल या गोष्टीबद्दल? एक
जीवनातला हा फार आनंदाचा क्षण असतो. आम्हाला दिवसातून पाच केव्हा असतात याचीच आम्ही वाट पाहत असतो.
हम्म, हम्म. बर
घरात सगळे आता म्हातारे लोक, घरातले लोक आम्हाला कंटाळलेले आहेत. इथेच येऊन आमच्या सुखदुःखाच्या गोष्टी, मित्राशी बोलणं, हे करणं, याच्यातच जीवन दिवसाचा सगळ्यात चांगला क्षण याच्यातच जातो.
हा बर.
काय नाव आपलं?
बालकिशन चरखा.
बर काकाजी, काय सांगाल तुम्ही आता हे म्हातारपणी एक आनंद घ्यायला लागले तुम्ही?
इथं आल्यानंतर फार बरं वाटते, बरं वाटते.
हं.
एकमेकाशी बोलणं, हसी मजाक जे काय असेल ते सर्व आम्ही खेळीमेळीच्या वातावरणात इथं हे करतो याच्याबद्दल.
बर बर काय नाव आपलं?
मी प्रकाश जांभोरकर.
बर बर बर
मी या ग्रुपमध्ये नऊ वर्षापासून आहे आणि इथे अगदी मन मोकळेपणाने मस्त हसी मजा खेळत, कुठे राग नाही, कुठे भांडण नाही, कुठे काही नाही, अशा विचारात आमचा हा ग्रुप आम्ही रोज इथे अ, करतो.
बर हम्म. येतात समजा.
हा, येतो रोज.
किती वर्षापासून सुरुवात आहे बरी?
नऊ वर्ष, नऊ वर्ष झाले.
नऊ वर्ष चालू आहे सध्या, नाही का? सर्व एकत्रित येतात नऊ वर्षापासून.
हो, हे सगळं हो.
समजा एक दोन दिवस कोणी कामानिमित्त इकडे तिकडे गेलं तर समजा.
हा, कोणी काम बाहेर गाव गेला असेल तो भाग वेगळा. आता काम तर प्रत्येकालाच असते.
काय नाव काकाजी आपलं?
अशोक अवस्थी.
बरोबर. काय सांगाल तुम्ही आता?
नेहमीच येतो इथे, सगळ्यांना मिळून आनंद वाटतो.
बर
सर्व उच्च शिक्षित असल्यामुळे आम्हाला ज्ञानही प्राप्त होते, व्यायामही होते, आमचं माइंड वॉश होते.
बरोबर. हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, आठ नऊ वर्षापासून आमच्या ग्रुपमधून एकही खसकला नाही अजून, याचा अर्थ सगळे तंदुरुस्त आहेत.
बर बरोबर.
तर हीच आमची पुण्य आहे.
पुण्य येते. ठीक. काय नाव काकाजी?
नरेश मिनासे.
बरोबर. तुम्ही अनुभवी दिसता, वयस्कर आहे चांगले.
हे आमच्या सगळ्यात सिनियर सगळ्यात सिनियर आहे आमच्या
काय सांगाल बा?
एक्क्याऐंशी चालू आहे माझं.
ह्याच्यात.
किती?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी चालू, म्हणजे शरद पवार साहेबाच्या दोन वर्षे मागे पुढं आहे का नाही?
आणि आज सलाईन घेतलं पण इथली खाज इथे घेऊन आली.
बर बर हम्म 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 बर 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 काय सांगाल तुम्ही बिमार असताना सुद्धा आले, काय आनंद वाटतो तुम्हाला?
हो, पण म्हणजे ओढ लागते इकडे की केव्हा मित्रामध्ये जातो आणि काय आनंद उपभोगता येतो.
असं का?
हा, त्याच्याकरता तरुणपणातले असतील ते सगळे तिकडेच गेले, आता हे सगळे नवीन तयार झालेले आहे.
तुमचे तरुणपणात काही मित्र असतील ना पहिले? हा बर. हे सुख दुःख वाटून घेतात समजा, एक ताण कमी होतो माणसाच्या मनावरचा वगैरे, काही बोलल्यानं काही काही नाही.
हा, सुख दुःख वाटत. हो हो हो.
काय नाव आपलं?
राजीव उमाळकर.
बर बर. काय सांगाल उमाळकरजी काका तुम्ही आता, काय कसं वाटतंय तुम्हाला आता इथं समजा?
हा हा क्लब जॉईन केला मला एक दीड वर्ष झाले.
बर बर.
या ग्रुपमधले सर्व सदस्य बालपणापासून गावातले आणि घरातले कौटुंबिक संबंधातले सगळे मित्रमंडळ आहे, यांच्या सोबत राहून अतिशय आनंद होतो.
हम्म. हो हो. बर बर.
दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या गावामध्ये वरिष्ठांना काय बालकांना सुद्धा बसायसाठी कुठे पार्क नाही, नाना नानी त्याच्यासाठी आम्ही नगरपालिकेत प्रयत्न केले, त्यांनी आम्हाला व्यवस्थित प्रतिसाद दिला नाही.
हम्म. हम्म. बरोबर. गार्डन नाही, पार्क नाही वगैरे. बरोबर.
नॉमिनल आमच्याकडून अर्ज घेतला, हो करतो, पण करायला काहीच तयार नाही.
हो हो. हम्म. बरोबर.
आणि आज लोहिया डॉक्टरची आम्ही अत्यंत आभारी आहोत, त्यांच्यामुळे आम्हाला इथे बसायला व्यवस्थित जागा आहे, इथे खूप फिरण्यासाठी जागा आहे, अपघाताची भीती नाही.
बर बर. हो. आणि फिरण्यासाठी सुद्धा आहे, म्हणजे वाहनं वगैरे येत नाही. हम्म हम्म.
दुसरी गोष्ट असं आहे की इथे कोणाला आमच्यापासून त्रास नाही आणि इथे कोणी पाचच्या नंतर आमच्याशिवाय कोणीच राहत नाही.
त्रास नाही. बरोबर बरोबर. हे दोन घंटे असता का तुम्ही
त्याच्यामुळे ही हा, एक तास, दीड तास.
सहा साडेसहा पर्यंत समजा.
आणि दरवर्षी कोजागिरी पौर्णिमा, त्याच्यानंतर होळीच्या वेळेस आम्ही शेतात जाऊन बिट्ट्या पार्टीचं जेवण करतो.
हम्म. बर बर बर
प्रत्येक मित्राचा वाढदिवस साजरा होतो. त्या मित्रातर्फे त्याचे जे इच्छेप्रमाणे असेल तो पार्टी देतो.
एकंदरीत आनंद समजा तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे सकारात्मक दृष्टिकोन ठेवून
आनंदाचं वातावरण आहे आणि इथे इथे सगळे लोक जे आहे असे काटकसरी कोणीच नाही आहे.
हा हा
मनात आलं की आज आईस्क्रीम खा, आज आईस्क्रीम खायचं, कोणी तयार होईल, घेऊन येईल.
हम्म. घेऊन ये. बर,
त्याच्यामुळे हे मित्रमंडळ असंच कायम राहणार, पुरेपूर आनंद घेणार.
म्हणजे पुरेपूर आनंद घ्यायला काय नाव आपलं?
मी जयंत देशमुख राजेगावकर.
बर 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 काय सांगाल तुम्ही आता एवढं चांगलं वातावरण आहे इथं?
हम्म. या या ग्रुपमध्ये आल्यापासून आम्हाला विचारांची देवाणघेवाण अगदी व्यवस्थित होते अगदी, आणि फार हे वाटते अगदी
हम्म. हो. बर बर आनंददायी वाटतं बर.
आनंददायी वाटते बिलकुल अगदी, पाहायचंच काम नाही अगदी.
एक क्षीण भाग दिवसाचा निघून जातोय काय?
सीन भाग देऊन जातो, घरच्या थोडच्या यायला इथे आल्यानंतर सगळं विसरून जातो आम्ही आणि पूर्ण अगदी अगदी आनंदाने अगदी बिलकुल सगळ्यांशी मी हसत खेळत आम्ही राहतो.
हम्म. म्हणजे इथून जसं तुम्ही वातावरण एक तयार होते तुमचं, हसून खेळून शीन भाग चालला जाते, घरी गेल्यानंतर एक चांगलं वातावरण तुमच्या माध्यमात.
हा हा आम्हाला घरी गेल्यानंतर घरी गेल्यानंतर फारच चांगलं आमच्या मनात होते अगदी, रात्री अगदी शांत झोप लागते आणि असे कुठलेच विचार येत नाही, काही नाही.
हा. हम्म. आणि पुन्हा काही शारीरिक बिमारी वगैरे तेवढं काही नाही.
थोडं शारीरिक वगैरे काहीच नाही करत आम्ही इथे व्यायाम करत असतो, ते जाणं आहे ना, हा व्यायाम असल्यामुळे आम्हाला ते बिलकुल पाहायचंच काम नाही बिलकुल.
हो.
सुंदर अगदी.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट काबरा.
बर बर काय सांगाल वकील साहेब तुम्ही आता?
एकदम आनंदाने राहतात तिथे सर्व, कोणालाही मानसिक बिमारी नाही, शारीरिक बिमारी नाही, भरपूर आनंद घेतो इथे.
बर बर बर
हसणं, बोलणं, जनरल नॉलेज सर्व. आमचे वरिष्ठ आहेत ते लोहियाजी,
लोहिया सर
बर बर
ते आम्हाला सर्व सांगतात, कोणाची बिमारी जर कोणाला काही झालं तर
हो हो
गोळ्या वगैरे सर्व सांगतात ते.
सर्व सर्व सांगतात ते आम्हाला.
हो एक मार्गदर्शन करतात समजा.
ते पीएचडी माणसं आहेत ते, आणि डॉक्टर लोहियाची मेहरबानी आहे आमच्यावर, इथे फिरू देतात आणि परत विचारतात कोणाला आणखी काही व्यवस्था लागली तर आम्ही देतो म्हणून करून.
हो हो नाही बरोबर आहे. हो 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 नाही बरोबर आहे. बर बर ठीक. काय नाव आपलं?
शंकरलाल मुंदडा.
बर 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 तुम्ही कधीपासून सक्रिय झाले मग या ग्रुपमध्ये?
पाच वर्षापासून.
पाच वर्षापासून का? कसं वाटतंय तुम्हाला नेमकं आता?
एकदम आनंद वाटतो.
आनंद वाटतोय का? बर. काय नाव आपलं?
व्यंकटेश गोविंद उमाळकर.
बर बर काय सांगाल तुम्ही आता नेमकं आता कसं वाटतं?
हे इथे आम्ही दहा वर्षापासून सक्रिय आहे.
बर बर
आमचा ज्येष्ठ नागरिक संघही आहे इथं, ज्येष्ठ नागरिकांचा.
बर बर बर
आणि इथे सगळं आमचं खेळीमेळीच्या वातावरणात डॉक्टर लोहिया सरांचं मार्गदर्शन आणि लोहिया सरांचं या वयात काय करायचं आपण, कसं करायचं याबद्दलही ते सगळं आम्हाला व्यवस्थितशीर समजावून सांगतात. फोटो वगैरे पाठवतात की या वयात काय करावं काय नाही, हे सगळं आनंद आहे. आणि आम्ही सगळे इथे हे आपलं होळीची पार्टी, ते सगळे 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 वाढदिवस, सगळ्यांचे वाढदिवस इथे आम्ही साजरे करतो.
किंवा वेगवेगळे सण किंवा उत्सव, वाढदिवस वगैरे. हो हो
एकमेकाचा आनंद होतो, आनंदात आम्हाला चांगलं वाटतं इथे.
बर
त्याच्या व्यतिरिक्त पंधरा बारा तेरा झाले की आमचे लोहिया सर आईस्क्रीम बोलवतात, म्हणजे ते एक्स्ट्राचा खर्च करतात.
बर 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 अरे.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट गोविंद अग्रवाल.
बरं बरं काय एक आनंद कसा व्यक्त करता?
आनंद काय, या वयात कोणाच्या दुकानावर कुठं जाऊन बसलो तर लोक हे म्हातारे आले आपलं वेळ घेतील म्हणून बसू देत नाही.
बरं
हे लोहियाजींनी आमच्या इथं हे वॉकिंग ट्रॅकवर चांगली व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे संध्याकाळी सगळे आनंदाने बसतात आणि जीवनाचा आनंद घेतात.
हो. काय नाव आपलं?
माझं प्रकाश बावणे.
बरं बरं काय सांगाल तुम्ही आता?
काही नाही, आता सगळ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळे आनंदी आनंद आहे. सगळ्यात प्रवास चांगला, म्हणजे इथले आल्यानंतर चांगला वाटते आणि आनंद मिळतो सगळा.
बर काय नाव आपलं?
श्यामसुंदर याजू.
तुम्ही कधीपासून आले या ग्रुप?
आम्ही दहा वर्षापासून.
सुरुवातीपासूनच तुम्ही आहे.
हो.
कसं वाटतंय बरं तुम्हाला?
एकदम चांगलं आहे.
आनंदी आनंद.
आनंदी आनंद आहे, एकदम जोरदार आहे, एकदम पायाचं कामच नाही.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.